हां, एक गरीब आपलं कुटुंब होतं. तर ते त्यांचं लय परिस्थिती लय बिकट होती, अगदी बिकट. रोज मोलमजुरी करून आणायचं, खायचं, लेकरं बाळं ते. एकदा असेच एक साधू आले त्यांच्या तिथं. घरी आल्यावर त्या त्या बाईला आपलं वाटलं साधूंना काहीतरी सांगावं आपलं, ते साधू काहीतरी आपल्याला देतील आशीर्वाद. तेव्हा त्या बाईनं त्या साधूला सगळं सांगितलं. मग मध्ये नुसतं आपलं असं ती पत्रा बी नव्हता, कूड नसतं का ते कूड, कूड घातलेलं होतं. तर ती पलीकडच्या बाई सगळं ऐकत होती सांगितलेलं. तिनं सगळं ऐकलं. ह्या महाराजांनी सांगितलं, उद्या सकाळी तू असं कर, डाळ शिजायला पाणी ठेव आणि ते पाणी उकळलं म्हणजे त्याच्यात ती डाळ टाकायची. मी ह म्हणलं की डाळ त्याच्यात टाकायची. बरं म्हणले. त्या शेजारच्या बाईनं सगळं ऐकलं होतं. तिनं भलं मोठं पातेलं ठेवलं चुलीवर, पाणी उकळलं आणि ते महाराज इकडून ह म्हणले, तिनं पायली भर डाळ पाण्यात टाकली. आता तुम्ही सांगा, ती पायली भर डाळ टाकली आणि ही बाई काय करीत बसली, 1 किलो डाळ घेतली आणि ती निवडीत बसली. म्हणली निवडल्याशिवाय कशी टाकायची. त्या महाराजांनी विचारलं, टाकली का डाळ? निवडते ना म्हणली डाळ, मग टाकते. अरे देवा म्हणलं. मग त्या शेजारच्या बाईनं सांगितलं, तुम्ही सांगितलं तसं मी केलं, पायली भर डाळ टाकली, त्याचं सगळं सोन्याची मोती झाली. सांगायचं तात्पर्य काय, नशीब, नशीब लागतं त्याला, नशीब. तिच्या नशिबात नव्हतं ना ते. सांगून उपयोग काय? समोरच्या माणसाने जे सांगितलं ते व्यवस्थित करावं लागतं. नशिबाच्या पलीकडे जायला येत नाही. <clears throat> तसं मला लोक म्हणते तुम्हाला ते काय हे होत नाही काय नाही, तुम्ही जरा चांगले चांगले व्हिडिओ करा. आता चांगले चांगले म्हणजे काय मी नाचू का त्याच्यावर? मला ह्या वयात नाचून चालत का? मी आपलं जसं येतील तशी टाकते आपलं, तरी पण त्याला आपलं कमेंट करा तुम्ही, ते काय म्हणते ते सरप्राईज करा, म्हणजे मला तरी काहीतरी हे होईल म्हणून ते. तर त्या त्या बाईचं जसं हे झालं ना, डाळ टाकायची तर ती निवडीत बसली, शेजारच्या बाईनं टाकलं, तिचं नशीब होतं. तर ती त्या बाईसारखं आपलं मी हळू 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 एक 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 आपलं टाकीत बसते. तर त्यालाच आपलं तुम्ही सरप्राईज करा, म्हणजे मला काहीतरी होईल उपयोग, बरोबर ना?